बाजारापेक्षाही भारी बदाम मिल्कशेक अतिशय सोप्या पद्धतीने. व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत तुम्ही बघा. बदाम मिल्कशेक करण्यासाठी इथे मी पाकीटचे दूध वापरले आहे. आता इथे दोन पाकीट वापरले आहे, म्हणजे एक लिटर इथे दुधाचं प्रमाण आहे. तुम्ही घरचं दूधसुद्धा वापरू शकता, असं नाही की आपण पाकीटचंच वापरायला हवं, परंतु मी पाकीटचं वापरलेलं आहे. आणि नंतर याला आपल्याला गरम करायचं आहे गॅसवर, मध्यम मिडियम आचेवर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू त्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आता कढईमध्ये दूध मांडलेलं आहे आणि एका साईडला मी बदाम चार ते पाच तासासाठी भिजून ठेवायचे पाण्यामध्ये, किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा पाण्यामध्ये भिजवू शकता. आणि नंतर काय करायचं, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे बदामची, आणि लवकरच निघतात भिजवल्यानंतर. पूर्ण बदामची साल काढून घ्यायची आणि असे मी बदाम काढून ठेवलेले आहे. आणि एका साईडला दुधाकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आपल्याला, कारण कधीकधी काय होते, दूध हे खालून लागून येते, म्हणून कंटिन्यू आपल्याला दूध हलवायचं आहे आणि दूध चांगलं उकळू द्यायचं आहे. आता थोडं दूध आपल्याला कमी करायचं आहे त्यामधलं, आणि जे काठाने जे साय लागली जाते ना, ते साय मात्र आपल्याला चमच्याने काढत राहायची आणि ते सुद्धा दुधामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता दुधाला उकळीसुद्धा चांगली आलेली आहे आणि बदाम आता घ्यायचे, मिक्सरमध्ये बदाम टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध मी आधीच काढून टाकलेलं होतं, थोडंसं दूध बाजूला, आणि त्याच्यातलंच दूध मी आता त्या बदाममध्ये टाकत आहे, कारण तसे बदाम हे बारीक लवकर होत नाही, म्हणून थोडंसं दूध टाका किंवा तुम्ही पाणी टाकूनसुद्धा त्याची पेस्ट करू शकता. आणि मिक्सरवर आपल्याला त्याची चांगली बारीक जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मात्र थोडासा वेळ लागतो करायसाठी, पण तरी काही हरकत नाही, आपण मिक्सरच्या साहाय्याने बदामची बारीक पेस्ट करून घ्यायची. बदाम मिल्कशेक बाजारामध्ये खरोखर अतिशय महागही मिळतात, परंतु पोटभर का पिऊ शकत नाही, पण घरी तुम्ही नक्की करून बघा. आता इथे केशरच्या दोन तीन काड्या मी टाकलेल्या आहे, होत्या म्हणून टाकल्या, काही नसेल तर ना नका टाकू. आणि त्याच्यामध्येच अर्धी वाटी मी आता साखरचा उपयोग केलेला आहे. तुम्ही साखर जास्तसुद्धा का जास्त कमीसुद्धा टाकू शकता. आता इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये दूध काढलेलं होतं, मग त्या दुधामध्ये रूम टेम्परेचरवर दोन चम्मचच आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, किंवा तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. आता दोन चम्मच घ्यायचं आणि पूर्ण मिक्स करायचं, त्याच्यामध्ये गुठळी एकही नको असं आपल्याला पातळसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं तर काहीतरी सांडते सापलं, तुमचंही सांडत असेल म्हणून मी साफ करत आहे. आता दुधाला उकळी चांगली आलेली आहे आणि नंतर जे बदामची पेस्ट केली होती ते पेस्टसुद्धा आपल्याला त्या दुधामध्ये मी टाकली आणि बाकीची जे लागलेली होती ते सुद्धा मी त्यामध्ये टाकलेली आहे मिक्सरला. आणि नंतर थोडेसे ड्रायफ्रूट वापरले आहे, थोडे बदाम टाकले आणि काजूसुद्धा टाकले. आणि नंतर कस्टर्ड पावडरचं आपल्याला दूध टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, थोडं टाकायचं आणि एका हाताने आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. परत उरलं होतं ते सुद्धा टाकलेलं आहे. नंतर शेवट विलायची विलायची पावडर टाकायची. बघा आता आपलं दूधसुद्धा चांगलं झालेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त घट्ट दूध करू नका किंवा तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं पातळसुद्धा ठेवू शकता, पण मला थोडंसं किंचित घट्ट करायचं आहे म्हणून मी थोडं घट्ट केलेलं आहे. आणि नंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मिल्कशेक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं, दोन ते तीन तास ठेवा आणि थंड पिण्याचीच मजा अतिशय चांगली असते म्हणून मी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता थंड झालेलं आहे, तीन तासानंतर मी दूध काढलेलं आहे ते मिल्कशेकचं आणि नंतर आपल्याला सर्व करायचं आहे. बघा किती एकसारखं प्लेन झालेलं आहे आणि थोडंसं मी तुम्हाला पहिलेच म्हटलं मला थोडं घट्ट आवडते म्हणून. आणि नंतर वरून ड्रायफ्रूटसुद्धा पेरायचे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त प्या, आनंदी राहा.